WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
धकाधकीच्या जीवनात सुस्त, त्रस्त आणि विनाकारण व्यस्त राहण्यापेक्षा शरीरातला आणि मनातला मळ घालवून टवटवीत अर्थात मस्त रहा असा कानमंत्र माजी प्रशासकीय अधिकारी आणि शिवम प्रतिष्ठानचे संस्थापक इंद्रजीत देशमुख यांनी मुख्याध्यापकांना दिला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ मुंबई यांच्या वतीने आयोजित कराड येथील चौसष्टाव्या राज्यस्तरीय अधिवेशनातील मुख्याध्यापकांचे ताणतणाव या विषयावर दुसऱ्या दिवसातील पुष्प गुंफताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे होते. इंद्रजीत देशमुख पुढे म्हणाले की अन्य प्राण्यांपेक्षा मनुष्य प्राण्यास आनंद, ज्ञान, विज्ञानमय होणाऱ्या गोष्टी निसर्गाने अधिक दिल्या आहेत, त्याचा गैरवापर होऊ देऊ नका. संस्था चालकांनीही आपल्या मुख्याध्यापकांच्या बलस्थानांचे कौतुक करण्यास गरजेचे आहे. मुख्याध्यापकांशी संवाद आणि सुसंवाद साधल्यासच शाळा प्रगतीपथावर जाईल, अन्यथा तणावच देण्याचा प्रयत्न केल्यास शाळेची अधोगती होते हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे. चालक मालक होण्यापेक्षा पालक झाल्यास मुख्याध्यापक अधिक तणावमुक्त राहील हे देखील त्यांनी सांगितले. त्याशिवाय त्यांनी दैनंदिन जीवनातील अनेक संदर्भ दिले. मुख्याध्यापकांनी आहार आणि विहार शैली जोपासण्याच्या सूचना केल्या. गुंतागुंतीच्या आयुष्यात सरळ जीवन जगण्याचा मूलमंत्रही त्यांनी सांगितला. कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी शिक्षकांच्या आणि शिक्षणाच्या विविध समस्यांवर भाष्य केले. अधिकारी अडवणुकीसाठी नसून प्रश्न सोडवण्यासाठी असतात असे सांगून जुनी पेन्शन, टीईटी प्रश्न सोडवणुकीसाठी आपण रस्त्यावरची लढाई करू असेही त्यांनी सांगितले. सातारा जिल्ह्याच्या माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे यांनी काळाबरोबर मुख्याध्यापकांनी अद्ययावत असणे पाहिजे असा संदेश दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.